आज एक अ, खूप मोठी आणि खरं तर धक्कादायक बातमी आली आहे.
हो.
दुबई एअर शोमध्ये भारताच्या स्वदेशी तेजस लढाऊ विमानाचा अपघात झालाय. प्रात्यक्षिकादरम्यान विमान कोसळलं आणि या घटनेमुळे डिफेन्स सर्कलमध्ये एकच खळबळ उडाली आहे. आज आपण याच घटनेवर विविध स्रोतांच्या आधारे सविस्तर बोलणार आहोत. नक्की काय झालंय हे समजून घेऊया.
हो, आणि हे प्रकरण खूप गंभीर आहे, कारण हा अपघात अशा ठिकाणी अशा वेळी झालाय जिथे संपूर्ण जगाचं लक्ष होतं. इथे भारताची एक्सपोर्ट करण्याची क्षमता आणि मेक इन इंडियाची पूर्ण इमेजच म्हणजे पणाला लागली होती. त्यामुळे या घटनेचे परिणाम खूप दूरगामी असू शकतात.
बरोबर. तर नक्की काय घडलं? दुबई एअर शो जगातील सगळ्यात मोठ्या एअर शोजपैकी एक. तिथे आपलं तेजस विमान हवाई कसरती करत होतं आणि स्थानिक वेळेनुसार दुपारी साधारण दोन वाजून दहा मिनिटांनी विमान अचानक खाली आलं आणि जमिनीवर कोसळलं. प्रत्यक्षदर्शी सांगतात की त्यानंतर तिथे काळ्या धुराचे मोठेच्या मोठे लोट दिसत होते आणि सर्वात दुःखद बातमी म्हणजे भारतीय हवाई दलाने पायलटच्या मृत्यूला दुजोरा दिलाय.
हो, आणि लगेचच या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी कोर्ट ऑफ इन्क्वायरीचे आदेश दिले आहेत. ही एक अत्यंत उच्चस्तरीय लष्करी चौकशी असते, जी अपघाताचं नेमकं कारण शोधून काढेल. म्हणजे ते तांत्रिक बिघाड असो किंवा मानवी चूक. पण या अपघाताची वेळ खरंच खूप चुकीची आहे. काही दिवसांपूर्वीच तेजसच्या ऑइल लीकबद्दल अफवा पसरल्या होत्या.
हो, ज्या सरकारने खोट्या ठरवल्या होत्या.
अगदी. आणि त्यानंतर लगेच ही दुर्घटना घडल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
पण या अपघातामुळे अनेकांना असं वाटू शकतं की तेजस विमान सुरक्षित नाही. पण खरंच तसं आहे का? याचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड काय सांगतो?
नाही, खरं तर तेजसचा रेकॉर्ड खूपच खूपच चांगला होता. दोन हजार एक मध्ये त्याचं पहिलं उड्डाण झालं तेव्हापासून तब्बल तेवीस वर्ष या विमानाला एकही अपघात झाला नव्हता. पहिला अपघात झाला तो गेल्या वर्षी बारा मार्च दोन हजार चोवीसला जैसलमेरजवळ. पण तेव्हा पायलट सुखरूप बाहेर पडला होता.
एक मिनिट, म्हणजे त्या पहिल्या अपघातानंतर चौकशी झालीच असेल ना? त्यात काय सापडलं होतं?
हो, चौकशी झाली होती आणि त्यात असं समोर आलं की विमानाच्या इंजिनमधल्या अम, एका ऑइल पंपमध्ये बिघाड झाला होता. ते जे अमेरिकन बनावटीचं G F four zero four engine आहे त्यात.
अच्छा.
त्यानंतर पूर्ण तेजस फ्लीटची तपासणी केली गेली, पण कोणतीही मोठी डिझाईन किंवा तांत्रिक त्रुटी आढळली नव्हती. त्यामुळे तशी घटना दुर्मिळ मानली जात होती.
थांबा, म्हणजे पहिलं इंजिन फेलियर दुर्मिळ होतं आणि आता वर्षभरातच दुसरा इतका गंभीर अपघात झाला. हे थोडं विचित्र नाही का? म्हणजे त्या तपासणीत काहीतरी राहून गेलं होतं का?
हाच हाच तर आता चौकशीतला सर्वात महत्वाचा प्रश्न असेल, कारण या सगळ्यामागे एक व्यावसायिक लढाई सुद्धा आहे. तेजस या मार्केटमध्ये एकटं नाहीये.
तुम्ही पाकिस्तान आणि चीनच्या जे एफ सेव्हन्टीन थंडर विमानाबद्दल बोलत आहात, बरोबर?
अगदी बरोबर. आणि गंमत अशी आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात जो स्पर्धक म्हणजे जे एफ सेव्हन्टीन जास्त विकला जातोय, त्याचा अपघात रेकॉर्ड तेजसपेक्षा वाईट आहे.
म्हणजे?
दोन हजार तीन पासनं जे एफ एस सेव्हन्टीनचे चार अपघात झाले आहेत, तर तेजसचे आत्तापर्यंत दोन.
म्हणजे कागदावर जे विमान जास्त सुरक्षित आहे त्याला ग्राहक मिळत नाहीयेत आणि आता हा अपघात झाल्यामुळे ती प्रतिभा आणखीनच खराब झालीय.
हम्म, मोठा विरोधाभास आहे हा.
अगदी.
आपले अधिकारी तर नेहमी सांगतात की तेजस तांत्रिकदृष्ट्या जे एफ एस सेव्हन्टीनपेक्षा खूपच पुढे आहे.
ते खरंही आहे. विशेषतः त्याचे फ्लाय बाय वायर सिस्टम आणि इंजिन खूपच उत्तम आहे. पण आता या अपघातामुळे या सगळ्या तांत्रिक गोष्टींवर एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. म्यानमारने तर तांत्रिक समस्यांमुळे आपल्या जे एफ एस सेव्हन्टीन विमानांचा ताफा जमिनीवर ठेवल्याच्या बातम्याही आल्या होत्या. पण तरीही जे एफ एस सेव्हन्टीनची विक्री सुरूच आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय काढायचा? भारताचा अभिमान असलेलं एक अत्याधुनिक विमान एका आंतरराष्ट्रीय स्टेजवर कोसळतं, याचा परिणाम काय?
सर्वात मोठी हानी म्हणजे आपण एक पायलट गमावला आहे, जे सर्वात दुःखद आहे. पण त्याचबरोबर भारताच्या आत्मनिर्भर प्रतिमेला आणि निर्यात क्षमतेला खूप मोठा धक्का बसला आहे. आता चौकशीतून काय बाहेर येतं यावर बरंच काही अवलंबून असेल.
बरोबर. या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात राहतोच. पहिल्या अपघातानंतर संपूर्ण ताफ्याची तपासणी करूनही जर कोणती मोठी त्रुटी नव्हती, तर मग हा दुसरा आणि इतका गंभीर अपघात का झाला?
हा केवळ एक दुर्दैवी योगायोग आहे की विमानाच्या डिझाईन किंवा निर्मितीमध्ये अशी काहीतरी मूलभूत चूक आहे ज्याकडे आतापर्यंत दुर्लक्ष झालंय? याचं उत्तर भारताला केवळ स्वतःसाठी नाही, तर जगाचा विश्वास जिंकण्यासाठी शोधावा लागेल आणि तेही पारदर्शकपणे.